नमस्कार, मी Dr.Archana Thorat. गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकोणीसशे एकोणीस साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना काले इथं करण्यात आली आणि एकोणीसशे चोवीसमध्ये रयत शिक्षण संस्था सातारा इथं स्थलांतरित झाली. वसतिगृहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या राहण्याचा प्रश्न कर्मवीर अण्णांनी सोडवला, पण वसतिगृहाचा खर्च करणं काही वेळा त्यांना अवघड जात असे. त्यांच्याजवळ शिल्लक असणारी पंधराशे रुपयांची बचत या कामी खर्ची पडलेली होती. किर्लोस्कर कारखान्याचे एक हजार रुपयांचे शेअर्स अण्णांनी विकून टाकलेले होते. मित्रांनी मदत केली, पण ज्यावेळी कुणीच पुढे येत नसे त्यावेळी लक्ष्मीबाईंचे दागिने त्यांना उपयोगी पडत होते. लक्ष्मीबाईंच्या अंगावरील एक एक दागिना या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी मोडण्यात येऊ लागला. एके दिवशी कर्मवीर अण्णांचे मेहुणे म्हणजेच लक्ष्मीबाईंचे बंधू कलगोंडा पाटील सातारच्या घरी आले. त्यांनी आपल्या बहिणीकडं पाहिलं आणि ते उद्वेगानं म्हणाले, अगं नव्वद तोळे सोनं मी तुझ्या अंगावर घालून मढवून तुला पाटलांकडे पाठवलं, पण आता मात्र तू लंकेची पार्वती दिसत आहेस. तुझ्या अंगावरचा दागिना घेऊन भाऊराव समाजकार्य करत असतील तर तू माझ्याबरोबर माहेरी चल, मी तुला सांभाळतो. पण लक्ष्मीबाईंनी या गोष्टीला नकार दिला आणि आता हेच माझे घर आहे आणि मी इथंच राहणार आहे असंही आपल्या भावाला त्यांनी सांगितलं. आपल्या पतीच्या कामाबद्दल असणारी निष्ठा आणि त्या निष्ठेसाठी कोणताही त्याग करण्याची प्रवृत्ती लक्ष्मीबाईंच्या ठाई वसलेली होती. लक्ष्मीबाईंच्या आयुष्यातील असे आणखी प्रसंग मी आपल्याला सांगणार आहे, पण आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.